जर सोने खरेदी करत असाल तर सावधान, कारण संभाजीनगरात होत आहे सोन्यात चांदीची भेसळ. चांदीचा वापर करून बावीस कॅरेट सोने चोवीस कॅरेटचे सांगून विक्री करणाऱ्या आशीर्वाद गोल्डच्या चौघांवर फसवणुकीचा गुन्हा नोंद झालाय. यात एक रील स्टारचाही समावेश आहे.
या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण वाघ हे टीमसह खडकेश्वर भागात पेट्रोलिंग करत होते. यावेळी त्यांना माहिती मिळाली की आनंदकुमार मगरे याने आशीर्वाद गोल्ड नावाने कार्यालय उघडले होते. त्याने त्याच्या साथीदारासोबत चोवीस कॅरेटचे सोने खरेदी केले. त्यामध्ये चांदी मिक्स करून बावीस कॅरेटचे सोने हे ग्राहकांना चोवीस कॅरेटचे असल्याचे खोटे सांगून विक्री करणार होते. बावीस कॅरेटचे सोने नऊ हजार शंभर ग्रॅमच्या भावाने घेत ते ग्राहकांना नऊ हजार तीनशे रुपये ग्रॅमने विक्री करण्याची योजना आखली होती. ग्राहकाने ते विकले की त्यांना दहा हजार रुपये ग्रॅमप्रमाणे पैसे मिळतील. त्यानुसार प्रत्येक ग्रॅम मागे सातशे रुपयांचा फायदा होईल असा हा डाव होता. पोलीस तपासात हा फसवणुकीचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे त्यांनी सिटी चौक पोलीस ठाणे गाठून आशीर्वाद गोल्डच्या आनंदकुमार नामदेवराव मगरे, दीपक गौतम आढावे, जयपाल कन्हैयालाल धर्मानी, सुशील प्रभू वाघमारे यांच्याविरुद्ध तक्रार केली आहे.